नमस्कार मंडळी, तुमच्या आयुष्यात कधी असं झालं आहे का की तुम्हाला वाटलं आता या संकटातून बाहेर पडणं केवळ अशक्यच आहे? जेव्हा भीती आणि अस्वस्थता तुम्हाला घेरते, तेव्हा एकच गोष्ट तुमचं रक्षण करू शकते, ती म्हणजे देवीची कृपा. हा मंत्र फक्त काही शब्दांचाच नाही, तर हे एक अभेद्य कवच आहे. हा मंत्र तुम्हाला प्रत्येक संकटातून नक्कीच बाहेर काढेल. शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्यार्ती हरे देवी नारायणी नमोस्तुते. तर हा श्लोक देवीच्या संरक्षणात्मक आणि दयाळू रूपाचे वर्णन करतो. याचा अर्थ आहे शरणागत दीनार्त परित्राण परायणे. याचा अर्थ जी दुःखी आणि पीडित लोकांना शरण आलेल्यांचे रक्षण करते. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने देवीला शरण जातो, तेव्हा ती मातेप्रमाणे आपले सर्व दुःख आणि वेदना दूर करते. सर्वस्यार्थी हरे देवी नारायणी याचा अर्थ जी सर्वांचे दुःख दूर करते. ही देवी फक्त काही लोकांचीच नाही, तर प्रत्येक जीवाचे दुःख हरण करणारी आहे. ती प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. नमोस्तुते याचा अर्थ तुला माझा नमस्कार असो. हे केवळ वंदनच नाही, तर आपल्या मनातील विश्वास आणि शरणागती व्यक्त करण्याचा एक सोपा मार्ग आहे. हा मंत्र तुम्हाला केवळ भीतीपासूनच नाही, तर नकारात्मक विचारांपासूनही दूर ठेवतो आणि तुमच्यात एक नवीन आत्मविश्वास निर्माण करतो. जेव्हा तुम्हाला भीती वाटेल किंवा तुम्ही अडचणीत असाल, तेव्हा हा मंत्र नक्की म्हणा.